सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वाघळी येथील निलेश जंगले यांच्या शेतातील मका ठिबक जळून खाक झाल्याची घटना समोर आली आहे. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावातील वाघळी शिवारात निलेश जंगले गट क्रमांक एकशे दोन बाय दोन बाय दोन शेतात उन्हाळी मका लावली असून पाण्याची कमतरता असल्यामुळे ठिबकने मका घेऊ असे निलेश जंगले यांनी ठरवून चांगल्या पद्धतीने शेती केली, परंतु एम एस सी बीचा भोंगळा कारभारामुळे जंगले यांच्या शेतातील संपूर्ण मका जळून खाक झालाय. तसेच ठिबक सिंचन ही पूर्ण जळून खाक झालंय. तोंडाशी आलेला संपूर्ण घास जळाल्यामुळे निलेश जंगले हे हताश झाले असून घटनास्थळी पोलीस प्रशासन, पोलीस पाटील तसेच तलाठी शिरसाट यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय. शासनाकडून आर्थिक मदत मिळावी आणि माझे नुकसान भरपाई व्हावी असे जंगले यांनी मागणी केली आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
हा एम एस सी बीचं तिथे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे चिनगी उडली दुपारी दो अडीच ते तीनच्या दरम्यान. तर तेव्हा मला लक्ष, माझ्या शेजारच्यांनी फोन केला की तुझ्या शेतात काही जळतं. मी शेतात आलो तोपर्यंत माझं सगळं मक्याचे कणसं, चारा, ठिबक सगळं जळून खाक झालं होतं.
तुम्ही एम एस सी बीला कळवलं नाही का?
एम एस सी बीला कळवतं, एम एस सी बीने मला उत्तर दिलं की वायरमनने की मी या त्या लाईनचा माणूस नाही असं. आणि नेमकं त्या पिरियडला लाईन बंद झालेली होती आणि आज दिवसभर लाईट होती शेतात, पण मी मोटर चालू करायला गेलो तोपर्यंत लाईन बंद झालेली होती.
साधारण किती कितीचं नुकसान झालेलं आहे?
माझं साधारण अडीच ते पावणे तीन लाखाचं नुकसान झालं आहे.